जत तालुक्यातील खिलारवाडी येथील अनैतिक संबंधातून झालेल्या महिलेच्या खून प्रकरणी न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पांडुरंग कामू लोखंडे, वय वर्ष 33, राहणार खिलारवाडी जत असे शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. सदर खुनाची घटना ही दिनांक 30 डिसेंबर 2018 रोजी घडली. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश PK Sharma यांनी सदरची शिक्षा सुनावली. या खटल्याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी पांडुरंग लोखंडे याचे गावातीलच मयत सुनीता लोखंडे हिच्याशी 7 ते 8 वर्षापासून अनैतिक संबंध होते. दोघांमधील अनैतिक संबंध असल्याची माहिती कुटुंबियांना मिळाल्यानंतर मयत महिलेस कुटुंबियांनी समजावून सांगितले. त्यानंतर सुनीताने पांडुरंग लोखंडे याच्याशी संबंध तोडले. या रागातून पांडुरंग हा सुनीतावर चिडून होता. दिनांक 30 डिसेंबर 2018 रोजी पीडित महिलेला जबरदस्तीने आरोपी पांडुरंग लोखंडे यांनी तिच्या घरातून ओढत स्वतःच्या घरात नेऊन गेला. त्या ठिकाणी घराचा दरवाजा बंद करून सुनीताच्या डोक्यावर, पोटावर, तोंडावर, पाठीवर आणि पोटावर वार करून गंभीर जखमी करत खून केला. या प्रकरणी सुनीताच्या पतीने जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पांडुरंग लोखंडे याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी केला. घटनास्थळाचा पंचनामा, हत्यार जप्तीचा पंचनामा, फिर्यादी, पंच आणि डॉक्टरांचा जबाब नोंदवला. यानंतर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या खटल्याकामी सरकारी पक्षातर्फे एकूण 16 साक्षीदार तपासण्यात आले. शिक्षेच्या मुद्द्यावर सरकारी वकिलांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद केला. न्यायालयाने सर्व बाबींचा विचार करून पांडुरंग लोखंडे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. Bureau report, SBN Marathi, Jat.